नगरसेविका आशाताई बावणे यांच्या पुढाकारानं वृक्षारोपण कार्यक्रम. प्रभाग क्रमांक अकराच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन नगरसेविका आशाताई शंकर बावणे यांनी केलं. महागाव नगरपंचायत अंतर्गत प्रभाग क्रमांक अकरामधील पंचशील ध्वज परिसरामध्ये वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. प्रभाग क्रमांक अकराच्या नगरसेविका आशाताई शंकर बावणे यांच्या पुढाकारानं प्रभागातील महिला आणि पुरुष मंडळींनी पंचशील ध्वज परिसरामध्ये वृक्षारोपण केलंय. तसंच प्रभाग क्रमांक अकराचा विकास करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते शंकर बावणे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केली. प्रभाग क्रमांक अकराला निधी मिळत नसल्यामुळे या प्रभागाचा विकास होत नसल्याची तक्रार नागरिकांनी यावेळेस व्यक्त केली आहे. प्रभाग क्रमांक अकराच्या विकासासाठी त्वरित निधी उपलब्ध करून देण्याची मागणी सुद्धा येथील नागरिकांनी केली आहे. marathi nine न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
मी आशा शंकर बावणे, अ, प्रभाग क्रमांक अकरामधील पंचशील ध्वज या या पश परिसरामध्ये अ, शंभर दीडशे वृक्ष आम्ही अ, सर्व मिळून लावलेले आहे. विकास कामासाठी मी माझ्या परीने माझे प्रयत्न करत आहे.
इथे कोणत्याही प्रकारची विकासात्मक कामे झालेली नाहीत. नितीन भाऊ भुतडाचा जन्मदिवस इथे या पंचशील ध्वजाजवळच आम्ही साजरा केला. इथे साडी वाटपाचा कार्यक्रम, जेवणाचा कार्यक्रम केला. त्यावेळेस नितीन भाऊ भुतडांनी आम्हाला शब्द दिला होता की या प्रभागाचा चेहरा मोहरा आम्ही बदलून टाकील, आम्ही या अ, प्रभागासाठी निधी उपलब्ध करून देईल. परंतु आम्हाला या प्रभागाकरिता एक रुपयाही आम्हाला निधी देण्यात आला नाही. तरी आम्ही एक बीजेपी पक्षाला वि- हे करतो अ, प- प्रभागातील नागरिक की इथं आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा आणि आमचे इथे जे र- राहिलेले कामं आहेत, सिमेंट रस्ता, नाली, अ, रपटे वगैरे आहेत, ते पूर्ण व्हावीत, ही आमची प्रभागातील नागरिकांची अपेक्षा आहे.
आमचा प्रभाग क्रमांक अकरा म अकरा मधील माझी पत्नी नगरसेविका भाजपची असून विकास कामे कोणतेही प्रकारचे आतापर्यंत झाले नाही. अडीच वर्ष कालावधी संपला, हा कालावधी अडीच वर्षात राहिलेला आहे. तर माझा एक विश्वास आहे नितीन भाऊ भुतडांवर, यांनी त्वरित जे काय आम्हाला शब्द दिले आहे ते त्याने पाळावा आणि विकास कामं आमच्या वार्डात टाकावे टाकावे ही विनंती.
मी संजय घनश्याम कावळे, प्रभाग क्रमांक अकरा येथील रहिवासी असून आतापर्यंत आमच्या प्रभा प्रभागामध्ये कोणतेही विकास कामे झालेली नाहीत. माननीय नितीन भाऊ भुतडा यांनी आम्हाला शब्द दिला होता की तुमच्या अ, प्रभाग क्रमांक अकरा येथे आम्ही सर्व प्रकारचे विकास कामे अ, जोरामध्ये अ, चालू करू, परंतु त्यांच्या शब्दाप्रमाणे आतापर्यंत असं काही घडलेलं नाही. आमची अपेक्षा अशी आहे की त्यांनी शब्दाला त्यांच्या मान राखून आमच्या अ, प्रभाग क्रमांक अकराचा विकास करावा, हीच आमची सर्वांची अपेक्षा आहे आणि विनंतीसुद्धा.
मी आकाश धनपाल कावळे, अकरा प्रभाग क्रमांक अकरामधील रहिवासी असून या ठिकाणी दलित वस्तीमध्ये कोणतेही कामं न होत असल्यास या ठिकाणी सर्व जनतेची अपेक्षा एकच आहे की नाले, रस्ते व सर्व निधी जे आहे या ठिकाणी प्रभाग क्रमांक अकरा येथील उपलब्ध करून द्यावा, हीच विनंती सगळी ना सर्व नागरिकांची आहे.